फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीसचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ काय असू शकतो या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला मुंबई पोलीसचा जो कट ऑफ आहे म्हणजेच मुंबई पोलीस शिपाई पदाकरता, तर हा कट ऑफ काय असू शकतो बघा. तर ओपन कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे हा 130 ते 134 गुण एवढा असू शकतो. ओके, बघा या ठिकाणी, आणि जर आपण विचार केला तर फिमेलकरता हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी 128 ते 130 गुणांदरम्यान हा राहू शकतो. त्यानंतर आता पुढची कॅटेगरी बघूया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आगामी पोलीस भरती तसेच पोलीस भरती संदर्भात ज्या काही अपडेट आहेत तसेच त्याचा जो अभ्यासक्रम आहे मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता या सर्व विषयांचा अभ्यासक्रम हा फ्रीमध्ये शिकवला जाणार आहे. आणि हा सर्व अभ्यासक्रम शिकण्याकरता तुम्ही सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढची कॅटेगरी पहा. पुढची कॅटेगरी आहे विद्यार्थी मित्र SC category. तर SC कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे हा या ठिकाणी आपल्याला 125 ते 127 गुण या ठिकाणी आहे. आणि जर यामध्ये आपण फिमेल या कॅटेगरीचा विचार जर केला, ओके, फिमेल कॅटेगरीचा, तर फिमेलसाठी हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्र हो हा 122 ते 125 गुण असू शकतो. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा, ST category. ST कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे हा 126 ते 125 ते 126 गुण आहे. आणि याचमध्ये फिमेल कॅटेगरीचा जर आपण विचार केला, फिमेलसाठी महिला, तर महिलांकरता हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्र हो हा 122 ते 123 गुण, ओके, म्हणजे 22 ते 124 गुणापर्यंत हा असू शकतो. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे, कमेंट करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, चला नेक्स्ट बघा, पुढची कॅटेगरी आहे OBC category. तर OBC कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रो हा 128 ते 130 गुण या ठिकाणी दिसून येतो. आणि OBC महिलां ज्या आहेत यांच्याकरता हा 127 ते 129 गुणांदरम्यान आपल्याला दिसून येईल. ओके, चला बघा मित्रांनो, पोलीस भरतीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे जे विद्यार्थी मित्र पोलीस भरतीची तयारी करत आहेत, ज्यांचं काही कारणास्तव सिलेक्शन नाही होऊ शकलं, त्यांनी जी आता आगामी होणारी पोलीस भरती आहे जी आता लवकरच आपल्याला दिसायला मिळेल, तर त्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
पुढची कॅटेगरी बघूया. पुढची कॅटेगरी आहे विद्यार्थी मित्र SEBC. Okay, तर बघा या ठिकाणी SEBC या कॅटेगरीकरता जो कट ऑफ असणार आहे जनरल हा असणार आहे 126 ते 127 गुण. आणि यामध्ये SEBC महिला जर म्हटलं तर विद्यार्थी मित्र हो या ठिकाणी हे 122 ते 125 गुण या ठिकाणी राहू शकतो. ओके, 125पर्यंत हा कट ऑफ या ठिकाणी जाऊ शकतो. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघूया. पुढची कॅटेगरी आहे विद्यार्थी मित्रो EWS. Okay, बघा महत्त्वपूर्ण आहे. आता EWSचा कट ऑफ जो आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी हा कमी येण्याची दाट शक्यता आहे. ओके, EWS जी कॅटेगरी आहे तर या कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे हा कमी येण्याची दाट शक्यता आहे. तर बघा या ठिकाणी हा कट ऑफ जो आहे हा किती असू शकतो, तर EWS कॅटेगरीचा हा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रो हा 101 ते 112 गुणांचा दिसू शकतो आपल्याला. ओके, किती हा कट ऑफ जो आहे हा 101 ते 112 गुणांचा आपल्याला या ठिकाणी दिसू शकतो. आणि EWS जर महिला म्हटलं आपण तर विद्यार्थी मित्रो हा जो आहे कट ऑफ हा त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की हा मॅक्झिमम 100पर्यंत या ठिकाणी लागू शकतो. ओके, ज्या महिला आहे महिलांचा कट ऑफ हा 100पर्यंत त्या ठिकाणी लागू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा पोलीस भरती संदर्भात सर्व महत्त्वपूर्ण अपडेट, सगळ्या घडामोडी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. पुढचं बघा, पुढचं आहे मुंबई पोलीस शिपाई कट ऑफसाठी NTB category. तर आता या ठिकाणी NTB कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ आहे हा किती, तर 124 ते 133 गुण. आणि NTB कॅटेगरीतील ज्या महिला आहे तर या महिलांचा हा जो कट ऑफ असणार आहे विद्यार्थी मित्रो हा किती असणार आहे, तर हा 120 गुण ते 120 ते या ठिकाणी आपण म्हणू शकतो हा जो कट ऑफ आहे हा 128 या ठिकाणी असू शकतो. ओके, चला पुढची कॅटेगरी बघा. पुढची आहे NTC category. आता NTC कॅटेगरीकरता आपल्याला कट ऑफ विद्यार्थी मित्रो 126 ते 128 गुण असू शकतो. किती? 126 ते 128 गुण या ठिकाणी. आणि NTC कॅटेगरीतील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी जर आपण कट ऑफ म्हटलं विद्यार्थी मित्रो तर तो किती असणार आहे, तर तो असणार आहे 122 ते 125 गुण. ओके, 122 ते 125 गुण या ठिकाणी हा कट ऑफ असू शकतो. मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. जे पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत आहेत त्यांनी देखील सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. ओके, चला पुढची कॅटेगरी पाहायची आहे. पुढची कॅटेगरी आहे NTD. तर NTD कॅटेगरीकरता हा जो कट ऑफ असणार आहे हा 126 ते 128 गुणांचा असू शकतो. किती? 126 ते 28 गुण. आणि NTD कॅटेगरीतील जर आपण महिलांचा विचार केला तर विद्यार्थी मित्र हो, 122 ते 125 गुणांदरम्यान महिलांचा कट ऑफ हा असू शकतो. ओके, NTD कॅटेगरीच्या किती? 122 ते 125 गुण. चला पुढची बघा कॅटेगरी. पुढची कॅटेगरी विद्यार्थी मित्रो या ठिकाणी VJ category. VJचा जो कट ऑफ आहे हा 125 ते 127 गुण. आणि महिला जर म्हटलं आपण VJ कॅटेगरीमध्ये तर विद्यार्थी मित्रो VJचा जो कट ऑफ काय असू शकतो या ठिकाणी VJचा 123 ते 126 गुण. ओके, चला पुढची कॅटेगरी बघा. पुढची आहे SBC category. SBCचा कट ऑफ विद्यार्थी मित्रो हा 123 ते 125 गुण आपल्याला दिसतो. तर SBC महिला म्हटलं 120 ते 124 गुण या ठिकाणी असू शकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो महत्त्वपूर्ण म्हणजे आपण हा जो कट ऑफ प्रेडिक्ट केला आहे हा कट ऑफ सर्व विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणानुसार, म्हणजे आपल्याला विद्यार्थ्यांचे जे मॅसेजेस आले, ओके, व्हॉट्सअपद्वारे, टेलिग्रामद्वारे, या सर्व घटकांवर आपण अवलोकन करून हा कट ऑफ या ठिकाणी प्रेडिक्ट करत आहोत. अचूक कट ऑफ जो आहे म्हणजे एक्झॅक्ट जो कट ऑफ लागू शकतो त्याच्यामध्ये 2 ते 3 गुणांची तफावत म्हणजे डिफरन्स हा त्या ठिकाणी राहू शकतो. मित्रांनो सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि पोलीस भरतीच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, पोलीस भरती अपडेट संदर्भात जे आहे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजेच येणाऱ्या आगामी व्हिडिओजच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहतील. ओके, धन्यवाद.